नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे. लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात महत्त्वाचा मोठा निर्णय ठिकाणी घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना खूप दिवसांपासून ज्याची प्रतीक्षा होती, फायनली ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. अतिशय महत्त्वाचा मोठा निर्णय ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची दमदार अपडेट आज या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर थेट या ठिकाणी पैशांची अपडेट आलेली आहे. तर बहिणींनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. खूप दिवसांपासून तुम्हाला ज्याची प्रतीक्षा होती, फायनली ती प्रतीक्षा तुमची संपलेली आहे, कारण की अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला मी पुराव्यासहित दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर पटापट बहिणींनो, पटापट पटापट सर्व बहिणींनी एक काम करायचं की पटापट सर्व बहिणींनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण अतिशय अपडेट महत्त्वाची आहे, म्हणून पटापट सर्व बहिणींनी व्हिडिओ लाईक करायचे. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्व महिलांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील, तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचे प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी टाईप करून पाठवू शकता, किंवा तुम्हाला इंस्टाग्रामची लिंक दिली आहे तर प्रत्येक महिलांनी इंस्टाग्रामला मेसेज करून पाठवायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही टाईप करून पाठवा, थेट तुमचे प्रश्नाची उत्तरं मी स्वतः देणार आहे, कारण त्या ठिकाणी तुम्ही स्वतः मला थेट कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणून सर्वांनी इंस्टाग्रामला नक्की फॉलो करायचे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण पुराव्यासहित संपूर्ण माहिती बघूया, काय या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आले प्रूफवरती संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. खूप दिवसांपासून तुम्हाला ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती, फायनली ती प्रतीक्षा तुमची आता संपलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. बहिणींनो, दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा केले जात असतात, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. खूप दिवसांपासून तुम्हाला प्रतीक्षा आहे की जुलैचा हप्ता कधी मिळणार आहे, जुलैचा हप्ता कधी जमा होणार, हेही तुम्हाला प्रतीक्षा होती. फायनली तुमची प्रतीक्षासुद्धा तरी संपलेली आहे. पुढे बघा, मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा या ठिकाणी आहे. आता जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबतची माहिती समोर आलेली आहे. म्हणजेच बहिणींनो, जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ऑफिशियली ही माहिती आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. स्वतः मंत्री महोदयांनी ही घोषणा केलेली आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. पण बहुतेक अजूनही अशा महिला आहे की ज्यांना 12वा हप्ता मिळाला नाही आहे, तर ज्या बहिणींना 12वा हप्ता म्हणजेच जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल, अशा बहिणीने कमेंट करून पाठवा की सर मला जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे. अशा बहिणींना आपण जून महिन्याचा हप्ता मिळवून देणार आहोत. दुसरी गोष्ट, ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला असेल त्यांनी कमेंट करा की हो सर, मला जून महिन्याचा हप्ता मिळाला आहे.
अशा बहिणींना आपण जुलैचा हप्ता लगेच पाठवणार आहोत. पुढे बघा काय सांगितलेलं आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजेच बघा, आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट हीच आहे. महिला आणि बालविकास मंत्री कोण आहेत? आदिती तटकरे यांनीही स्वतः ऑफिशियलरित्या अनाऊन्समेंट केलेली आहे, त्यांनी ऑफिशियलरित्या माहिती दिली आहे. ज्यावेळेस ते माहिती देतात त्यावेळेस तुम्हाला कळतं की तुमच्या अकाउंटवर पैसे आता येणार आहे. तर बघा, त्यांनी सांगितलेलं आहे जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हाला थेट तुमच्या अकाउंटवर 1500 रुपये मिळणार आहे. बहुतेक महिलांना एक प्रश्न होता की त्यांना आता 3000 रुपये मिळतील आणि हो, अगदी हे खरं होतं, 3000 रुपये तुम्हाला ठिकाणी मिळतील अशी आशा होती, पण ती आशा ठिकाणी या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर ती या ठिकाणी डागमळलेली आहे. म्हणजेच फक्त आता तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे, 3000 रुपये मिळणार नाही आहे. आता हे 1500 रुपये कशाचे मिळतील तर समजून घ्या, हे 1500 रुपये तुम्हाला जुलै महिन्याचे मिळणार आहे. महिलांना आशा होती की 1500 रुपये जुलै महिन्याचे मिळतील आणि 1500 रुपये ऑगस्ट महिन्याचे मिळतील अशी महिलांना आशा होती, पण तसं नाही झालेलं आहे. आता काय झालेलं आहे, तुम्हाला फक्त जुलै महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहे आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये मिळणार नाही आहे, कारण की ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता मिळाल्याच्यानंतर मिळणार आहे. आता रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हाला हे जुलै हप्ता वाटप होणार आहे. रक्षाबंधनाच्या अगोदरच तुमच्या अकाउंटवर हे पैसे जमा केले जाणार आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे. आदिती तटकरे यांनी स्वतः ट्विट करत ही माहिती दिली आहे, म्हणजे जेणेकरून ऑफिशियली ते तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, महिला आणि बालविकास मंत्री कोण आहेत? आदिती तटकरे यांनी जुलै महिन्याच्या हप्त्याची घोषणा करत एक ट्विट केलं आहे आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, तर त्यांनी ट्विट केलं आहे की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी किती 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता त्याने स्पष्टपणे आकडाही सांगितलेला आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. तर याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंदसुद्धा घ्यायची आहे. आता हे जे पैसे आहेत हे पैसे तुम्हाला रक्षाबंधनाच्या अगोदर मिळणार आहे, म्हणजेच कधी मिळतील तर हे पैसे तुम्हाला उद्यासुद्धा मिळू शकतात किंवा आजही तुमच्या अकाउंटवर जमा होऊ शकतात, कारण की GR सुद्धा आलेला आहे आणि GRमध्ये ऑफिशियलरित्या जी परवानगी तीसुद्धा मिळाली आहे. जो निधी होता तो निधीसुद्धा ठिकाणी पाठवलेला आहे. यामुळे फक्त जी प्रोसेस असते तर ती बँकेची प्रोसेस या ठिकाणी झाल्याच्यानंतर थेट तुमच्या अकाउंटवर DBT मार्फत हे पैसे जमा केले जाणार आहे. डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर हे पैसे मिळतील आणि हे कधीही मिळू शकतात, आजही मिळू शकतात किंवा उद्याही मिळू शकतात. याबाबत अजून या ठिकाणी प्रोसेस चालू आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे.
रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधीची रक्कम थेट हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल, अशी माहिती आदित्य तटकरे यांनी दिली आहे. म्हणजेच बघा, तुमच्या अकाउंटवर ही पैसे थेट DBT मार्फत तुमच्या अकाउंटवर जमा केले जाणार आहे, अशी माहिती दिली आहे. पुढे बघा, त्यामुळे आता 8 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी सुद्धा या ठिकाणी माहिती आलेली आहे. म्हणजेच बहिणींनो बघा, या ठिकाणी सांगितलेलं आहे 8 ऑगस्ट रोजी, पण 8 ऑगस्टच्या आतच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील अशी माहिती समोर आलेली आहे. कारण की तुम्ही जर बघितलं तर रक्षाबंधन कधी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तर त्याच्या अगोदरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केले जाणार आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तर 26.34 महिलांनाही योजनेत अपात्र आहेत. म्हणजेच काय, तर 26.34 लाख महिलाही या योजनेमधून अपात्र केल्या गेलेल्या आहेत. बघा, दरम्यान लाडकी बहीण योजनेचा लाभ 14,298 पुरुषांनी घेतल्याचं उघडकीस आलेलं आहे. यानंतर विरोधकांनी यावर जोरदार टीका केली असून योजनेमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला. त्यानंतर या पुरुषांना योजनेमधून बाद करण्यात आलं. याशिवाय 26.34 लाख महिला योजनेत अपात्र ठरल्या आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिली आहे. कारण बघा, अर्जाच्या या ठिकाणी छाननी सुरू होती, चौकशी सुरू होती, यामध्ये असं निष्पन्न झालं की भरपूर महिला ह्या अपात्र आहेत, भरपूर महिला ह्या निकषामध्ये बसत नाही, त्यामुळे त्या महिलांना अपात्र केलेलं आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर यामध्ये पुरुषांनाही लाभ घेतलेला आहे, म्हणजेच पुरुषांनीसुद्धा ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. लाडकी बहीण योजना फक्त महिलांसाठी होती, पण यामध्ये 14,298 पुरुषांनी लाभ घेतल्याचं उघडकीस आलेलं आहे. आता ह्या पुरुषांकडून हे पैसे वसूल केले जातील असं सुद्धा समजलेलं आहे. आणि कोणकोणत्या व्यक्तीने हे पैसे घेतलेले संपूर्ण डेटा सरकारकडे जमा आहे, त्यामुळे सरकारसुद्धा हे वसुली करणार आहे. त्यामुळे अतिशय दमदार अपडेट ही होती. संपूर्ण जो मुद्दा होता तो तुम्हाला मी समजून सांगितलेला आहे, कधी पैसे मिळतील त्याची माहिती तुम्हाला मी दिली आहे. थेट तुमच्या अकाउंटवर 9 ऑगस्ट, लक्षात घ्या, 9 ते 8 ऑगस्टच्या आतच तुमच्या अकाउंटवर हे पैसे मिळणार आहे. कारण की तुम्ही जर बघितलं तर रक्षाबंधन कधी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याच्या आतच म्हणजेच काय तर आज किंवा उद्याही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात. आताच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, कारण की स्वतः ऑफिशियलरित्या आदित्य तटकरे यांनी ही माहिती दिली आहे, तुमच्या अकाउंटवर पैसे कधी जमा केले जाऊ शकतात. तर ही अपडेट कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या बहिणींना अजून जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांनी कमेंट करा की सर मला जून महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. ही अपडेट जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.